बघा, मी तुम्हाला पहिले सांगते की तुम्हाला जर नित्यसेवा करायची आहे किंवा तुम्हाला मी सेवा देण्या इतपत किंवा तुमच्या प्रश्नांना सेवा देण्या इतपत मी तुमच्या एवढी मोठी नाही आहे, पण मला एवढं माहिती आहे की मी ज्या सेवा करते त्यातून मला जे अनुभव आलेले आहेत ते मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते. आणि मी स्वामींची जर कोणती सेवा करत असेल म्हणाल तर मी स्वामींची नित्यसेवा म्हणा, स्वामी चरित्र सारामृत म्हणा, स्वामींचं गुरुचरित्र म्हणा किंवा आपल्या कुलदेवतेची सेवा म्हणा, मला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या मी सेवा करते आणि त्यातून मला जे अनुभव येतात तेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करते. कारण स्वामींची अशी स्पेसिफिक कोणतीच सेवा नाही आहे की जेणेकरून आपल्याला ही ही सेवा केली तर हा हा अनुभव येतो. तर बघा, तुम्हाला जर काहीच जमत नसेल ना तर जे नवीन सेवेकरी आहेत किंवा त्यांना स्वामी सेवेत यायचं आहे पण कोणती सेवा करू हा जर प्रश्न पडत असेल ना तर त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, पण व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा की जेणेकरून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. बघा, स्वामींची सेवा करायची पण कोणती करू काहीच कळत नाही आहे, मला तर स्वामी सेवेत यायचं आहे, मग काय करू, असे बरेचसे प्रश्न पडतात आपल्याला. तर स्वामी सेवेत यायला काहीच तुम्हाला असं काही तंत्रमंत्र बोलावे लागतात किंवा काही मुहूर्त बघावा लागतो असं काहीही नाही. तुमच्या मनात भाव आहे ना की मला स्वामींची सेवा करायची आहे, मुळात स्वामींची सेवा करायला तुमच्या मनात जी इच्छा उत्पन्न झालेली आहे किंवा इच्छा निर्माण झालेली आहे तीच खूप पुण्यवान गोष्ट आहे. मुळात तुम्ही तुम्हाला स्वामींची सेवा करण्याचा विचार मनात आला तीच खरी पहिली पायरी झाली तुमची आयुष्याची प्रश्न सुटण्याची. आता तुम्हाला स्वामींची सेवा करायची तर तुम्ही स्वामींचा फोटो आणा, तुम्हाला मूर्ती आणा, तुम्ही काही आणू शकता. तर बघा, स्वामींची सेवा करायला काही नाही लागत. एक स्वामींच्या स्वामी चरित्र सारामृताचं एक ग्रंथ आहे छोटासा, आपल्याला दिंडोरी प्रणीतच्या केंद्रात म्हणजे स्वामींच्या केंद्रात किंवा मठात कुठेही मिळून जाईल. दिंडोरी प्रणीतचं स्वामी चरित्र सारामृत आहे बघा, ते घ्यायचं. ते तीस ते पस्तीस रुपयाला हा ग्रंथ असेल, जास्तीत जास्त जास्त काही महाग नाही आहे. तो ग्रंथ आणायचा, एक जपमाळ आणायची आणि आपल्या घरी आसन असतं, बस एवढ्याच गोष्टी लागतात आपल्याला स्वामींची सेवा करायला. आता स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला रोज किती किती अध्याय वाचले पाहिजेत बघा. तुम्ही तुम्ही जर एकदम नवीन सेवेकरी असाल, तुम्ही कधी ग्रंथही वाचलेला नाही आहे, तुम्ही कधी देवपूजा केलेली नाही आहे किंवा कोणतंच तुम्ही असं पारायण वगैरे केलेलं नाही, तर त्यांनी बघा काय करायचं, तुम्ही सुरुवातीला फक्त एक एक अध्याय वाचा, एक एक अध्याय वाचा आणि तुम्हाला जर आवड निर्माण झाली तर तुम्ही रोज तीन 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 अध्याय वाचायला सुरुवात करा. सात दिवसामध्ये तुमचे एक पारायण होऊन जाईल. म्हणजे टोटल स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामध्ये आपल्याला एकवीस अध्याय आहेत, तर तुम्ही जर रोज तीन तीन अध्याय वाचले तर तुमचं सात दिवसामध्ये एकवीस अध्याय पूर्ण होतात, म्हणजेच एक पारायण पूर्ण होतं.
आणि तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल की मला तीन तीन अध्याय वाचायला खूप वेळ लागतो, मला म्हणजे आवडतच नाही किंवा वाचन होत नाही, तर तुम्ही एक एकच अध्याय वाचा. रोज एक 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 अध्याय वाचला तर तुमचे एकवीस दिवसात एकवीस अध्याय होऊन जातील, म्हणजे एकवीस दिवसात तुमचं एक पारायण होते. पण तुम्ही हे नित्यसेवेने करा. रोज नित्यसेवा म्हणजे काय, तर तुम्ही कंटिन्युटी ठेवा, सातत्य ठेवा तुमच्या सेवेमध्ये. असं नाही आहे की तुम्ही एक दिवस केलं परत दुसऱ्या दिवशी त्या ग्रंथाला बघायचंच नाही, परत दोन दिवस केलं दहा दिवस बघायचंच नाही, असं करू नका. तुम्हाला याला काही नियम अटी काहीच नाही आहेत. तुम्ही प्रवासात असताना किंवा ऑफिसमध्ये असताना जरी तुम्हाला दहा पंधरा मिनिट वेळ मिळाला तरी तुम्ही ते वाचू शकता. नंतर तुम्ही तुमच्या माहेरीच गेलात तिथे जरी तुम्हाला टाईम मिळाला तुम्ही तिथे वाचू शकता. चालता बोलता तुम्हाला जर वाटलं की आता मला टाईम आहे तर तुम्ही तेव्हाही वाचू शकता. तुम्हाला स्वामींच्या सेवेला म्हणजे स्वामींची सेवा करायला असे म्हणतात ना विशिष्ट नियम काहीच नाही आहेत की मी हे हे पाळलं पाहिजे ते ते पाळलं पाहिजे. पण हां, एक नियम आहे, तुमच्या घरात जर नॉनव्हेज किंवा मांसाहार करत असतील तर ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करत असाल ना त्या दिवशी तुम्ही स्वामींची सेवा करायची नाही. कारण बऱ्याच जणांना भीती असते की म्हणजे स्वामी सेवेत यायच्या अगोदर बऱ्याच जणांना भीती वाटते की मला आता स्वामींची सेवा करायची, पण मग मी तर नॉनव्हेज खाते, मी मांसाहार करते, मग मला स्वामींची सेवा करायला जमेल का, माझी तर खूप इच्छा आहे. बघा, तुमची इच्छा आहे ना तर स्वामी तुमच्याकडून नक्की करून घेणार सेवा. फक्त तुम्ही सेवेला सुरुवात तर करा. बघा, स्वामी तुमची सेवा करता करता तुमचे प्रारब्धाचे जे काही भोग आहेत ते पण एक दिवस सोडवतात की नाही बघा. फक्त तुम्ही स्वामीला स्वामींच्या सेवेला सुरुवात तर करा. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी तुम्ही स्वामींची सेवा करायची नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही कुठेही चालता बोलता कुठेही करू शकता. स्वामींची सेवा करायला काहीही बंधन नाही आहे. तुम्ही तीन तीन अध्याय जर तुम्हाला शक्य नसतील तर तुम्ही एक एक अध्यायापासून सुरुवात करा आणि नंतर तुमची जसजशी आवड निर्माण होईल अध्याय वाचायला तसतसे तुम्ही अध्याय म्हणजे जास्त वाचू शकता, तीन वाचू शकता किंवा एका दिवसात एक पाठ पण करू शकता. एवढं एक पाठ म्हणजे रोज तुम्ही एक पारायण पण करू शकता. एकदा आवड निर्माण झाली तर तुमचं चाळीस ते पंचेचाळीस मिनिटामध्ये पूर्ण ग्रंथ वाचून होतो. इतकं प्रभावशाली असं स्वामी चरित्र आहे. आणि बघा, तुम्ही जर हे वाचायला सुरुवात केली आणि सातत्य ठेवा, सहा महिने जर तुमच्या सहा महिने तुम्ही करून बघा, हे सहा महिने नाही तर कमीत कमी तीन महिने तरी करून बघा, तुमच्या घरामध्ये तुम्ही सातत्य ठेवा, रोज एक तरी अध्याय तुमच्याकडून वाचला गेला पाहिजे स्वामी चरित्र सारामृताचा. आणि तुम्ही हे करून बघा, जेव्हा तुमच्या घरात हे सातत्य राहील किंवा तुमच्या सेवेत सातत्य राहील तेव्हा तुमच्या आयुष्यातले काहीच प्रश्न उरणार नाहीत, काहीच अडचणी उरणार नाहीत, काहीच दोष निर्माण होणार नाहीत आणि जे असतील ते पण निघून जातील, ते पण संकट टळतील, याची शाश्वती मी देते. कारण स्वामी चरित्र सारामृत इतकं प्रभावशाली आहे, इतकं प्रभावशाली आहे की तुम्ही साक्षात आपल्या स्वामींचं चरित्र वाचताय, लीला ऐकताय, अनुभव ऐकताय. त्यामुळे स्वामी तुमच्या आयुष्यात काहीच म्हणजे काहीच ठेवत नाहीत.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. आता जपमाळ असते, जपमाळ आपल्याला आपला नियमच आहे की अकरा माळी आणि तीन स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय. तर तुम्हाला अकरा माळी जप जमत नसेल तर तुम्ही कमीत कमी एक करा, पण अशी करा की तुम्ही जेव्हा नामस्मरण करता तेव्हा तुम्हाला काही म्हणजे काहीच विचार मनाच्या मनात आणायचे नाहीत की मला आता हे काम पडलंय, मला स्वयंपाक करायचा आहे, भांडे घासायचे आहेत, माझी मुलगी शाळेत जायची आहे, माझ्या नवऱ्याचा डबा करून द्यायचा आहे, असले विचार तुम्ही काहीच मनात आणू नका. तुम्ही जर स्वामीचे म्हणजे नामस्मरण करताय तर फक्त आणि फक्त स्वामी महाराज आणि आपण एवढंच असलं पाहिजे. आपण आपल्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त स्वामींची मूर्ती, फोटो किंवा स्वामींच्या लीला, स्वामींचे अनुभव एवढंच दिसलं पाहिजे स्वामींचं नामस्मरण करताना. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीही मनात आलं नाही पाहिजे. इतकं एकाग्रतेने आपण आपण स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. बघा, तुम्ही हे करून बघा, सातत्य ठेवा. नाही तुमच्या आयुष्यामध्ये बदल बदल झाले तर तिथून पुढे मला सांगा, हो, शंभर टक्के होणार आयुष्यामध्ये बदल. पण हा, तुम्हाला याचा अनुभव कधी येईल, जेव्हा तुम्ही जेव्हा तुमचे प्रारब्धाचे भोग, म्हणजे तुमचे जर वाईट कर्म असतील किंवा काही जर तुमच्या हातून वाईट पाप झालेली असतील तर त्याचे जे काही भोग असते ते जेव्हा संपतात तेव्हाच तुम्हाला अनुभव येतो. पण हा, तुमची सेवा वायाला जात नाही. तुमचे जे वाईट कर्म आहेत ते भोग सोडण्यासाठीच आपली सेवा कामी पडत असते. आणि जसजशी तुमची सेवा वाढत राहते तसतसे आपले प्रारब्धाचे भोग कमी व्हायला लागतात. आणि एक दिवस आपल्याला स्वामी महाराज असं देऊन जातात की स्वामींकडे मागायला आपल्याला काहीच प्रश्न उरत नाहीत. हे तुम्ही करून बघा. नवीन स्वामी सेवेकरी आहेत ना, त्यांना एक मनामध्ये भीती राहते की मला तर स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे पण मी कशी करू, असं ज्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे ना त्यांनी पहिले त्यांच्या मनातली भीती काढून टाका की स्वामींच्या सेवेला खूप नियम आहेत, अटी आहेत, काही काही नाही आहे. तुमच्या मनात भाव आहे ना तर झालं. तुम्ही कुठेही असू द्या, काही कसंही असू द्या, भलेही तुम्ही पूजा मांडणी करू नका, एका ठिकाणी बसून तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचा, स्वामींचं नामस्मरण करा, तिथून स्वामी तुम्हाला स-, संकटातून वाचवतील किंवा संकटाच्या वेळी स्वामी तुम्हाला धावून येतील. कारण ती सेवा तुम्ही एकाग्रतेने केलेली असते, मनापासून केलेली असते आणि ती स्वामींपर्यंत पोहोचते. आणि एकदा का स्वामींपर्यंत तुम्ही पोहोचलात किंवा तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचली तर स्वामी तुम्हाला संकटातून सोडवतात म्हणजे सोडवतात. हा हा अनुभव तुम्ही स्वतः घेऊन बघा. आणि स्वामी सेवेत येणं म्हणजे की खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे. स्वामींच्या सेवेत यायला सुद्धा आपलं पूर्व पुण्याई लागते आपल्याला, म्हणजे आपण आपल्या हातून मागच्या जन्मी काहीतरी पुण्य घडलेलं असतं म्हणून ह्या जन्मात आपल्याला स्वामींच्या सेवेचा मार्ग सापडला. त्याच्यासाठी खूप भाग्यवान व्यक्ती लागते. मुळात तुमच्या मनात विचार आला ना की मला स्वामींची सेवा करायची, तेच खूप भाग्याचं आहे, तेच खूप तुमचं मोठं पुण्य आहे.
कारण खरंच स्वामींच्या जो मार्गात येतो ना तो कधीच वायाला जात नाही, कधीच नाही. स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये त्याला नक्की आणि नक्की दर्शन देतात आणि नक्की त्याचे प्रश्न सोडवतात. तुम्हाला कोणतीच सेवा जमत नाही ना तर तुम्ही फक्त हे करा, स्वामींचा रोज एक एक अध्याय वाचा स्वामी चरित्र सारामृताचा आणि एक माळ जप करा बस. आणि जसजसे तुमची सेवा वाढत राहील तसतसे तुमचे स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही अध्याय वाचायला सुरुवात करा. जास्त एक ज एक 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 आठवडा तुम्ही एक एक अध्याय वाचून बघा, त्याच्यानंतर तुम्ही तीन तीन अध्याय वाचायला सुरुवात करा, त्याच्यानंतर तुम्ही सात सात वाचायला सुरुवात करा, त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण ग्रंथ जरी एका दिवशी वाचला तरीसुद्धा खूप चांगला आहे. तुम्ही हे वाचून बघा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी गॅरंटीने सांगते की तुमच्या आयुष्यात खरंच खूप म्हणजे खूप अगणित आणि असंख्य असे बदल होतात. स्वामी इतकं भरभरून देतात, इतकं भरभरून देतात की तुम्हाला एक दिवस स्वामींकडे काय मागावं हाच प्रश्न पडतो. हे मी माझ्यावरनं सांगते, माझे खूप असंख्य असे प्रश्न होते. मी जेव्हा स्वामी सेवेत आले आणि स्वामी सेवेत येण्याचं एकच कारण असतं प्रत्येकाचं की त्याला काही ना काहीतरी अडचण असते किंवा काही ना काहीतरी प्रश्न असतो म्हणून आपण स्वामी सेवेत येतो. मलाही तसंच झालं होतं. माझ्याही आयुष्यामध्ये खूप काही अडचणी होत्या आणि मी माझ्या प्रश्नामुळे स्वामींच्या सेवेत आले होते. माझी मैत्रीण एक स्वामी भक्त होती, मी तिच्यासोबत नेहमी केंद्रामध्ये जायचे, एक दोन वेळेस आरतीला गेले. मला इतकी आवड निर्माण झाली, इतकी आवड निर्माण झाली की अक्षरशः असं वाटायचं की म्हणजे मी इथेच बसू की काय केंद्रातच, म्हणजे इतकी आवड निर्माण झाली. नंतर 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 असं मी हळूहळू करता करता दत्त जयंतीच्या पारायणाला म्हणजे केंद्रात पारायण करायला लागले, स्वामी प्रकट दिनाला पारायण करायला लागले. म्हणजे हळूहळू स्वामी माझ्याकडून सेवा करून घ्यायला लागले आणि मला एक ती आवड निर्माण झाली. मग मी काय केलं, स्वामी चरित्र सारामृत रोज वाचायला सुरुवात केली. एक जपमाळ वाचा एक जपमाळ म्हणजे नामस्मरण करायला सुरुवात केली. माझ्याकडून रोज व्हायचं नाही, म्हणजे नामस्मरण वगैरे व्हायचं नाही, पण मी चालता बोलता चोवीस तास कुठेही स्वामींचं नामस्मरण करत राहायचे, स्वामी चरित्र सारामृत वाचायचे. आणि असं करता करता स्वामींनी आज माझ्यासाठी इतकं भरभरून दिलं आहे. म्हणजे असं नाही आहे की माझ्या आयुष्यामध्ये काही अडचणी नाहीत, अडचणी आहेत, पण त्याच्यावर मात करण्याची जी काही शक्ती असते, ऊर्जा असते किंवा जे पाठीबळ प-, पाठबळ असतं स्वामींचं, ते इतकं म्हणजे इतकं आपल्याला पॉझिटिव्ह करून टाकतं ना की आपल्या आयुष्यामध्ये किती अडचणी असू द्या किंवा दुःख असू द्या, आपल्याला असं कधीच वाटत नाही की आपल्यासोबत म्हणजे आपण संकटात आहोत, दुःखात आहोत. स्वामी आपल्याला दुःखाची संकटाची झळ लागूही देत नाहीत. हे स्वामी सेवेचा आपल्याला खूप मोठा अनुभव येऊन जातो. तुम्ही किती मोठ्या संकटात असू द्या, पण तुम्हाला असं कधीच वाटणार नाही की मी खूप मोठ्या संकटातून जाते किंवा खूप मोठ्या दुःखातून जाते. कारण का तर स्वामींची आपण सेवा करत असतो, स्वामींचा वरदहस्त आपल्यावर असतो, त्यामुळे आपल्याला असं कधीच वाटत नाही की आपण खूप मोठ्या संकटात आहोत. हा माझा खूप खूप म्हणजे खूप मोठा अनुभव आहे स्वामी स्वामी नित्यसेवेचा म्हणा किंवा स्वामी सेवेत येण्याचा म्हणा. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की स्वामींची जर तुम्ही नित्यसेवा, नित्यसेवा म्हणजे काय, तर तुम्ही स्वामींच्या सेवेत सातत्य ठेवा. रोज स्वामी चरित्र सारामृताचा एक एक अध्याय तरी वाचायला विसरू नका.
जर आत्ता कोणी स्वामी सेवेत येणार असेल तर त्यांनी पहिलं स्वामींचा फोटो, स्वामींचं स्वामीचरित्र सारामृत आणि एक जपमाळ घेऊन या आणि स्वामींच्या सेवेला सुरुवात करा. बघा तुमचे आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही स्वतः स्वतः अनुभव घ्या की तुमचं अगोदरचं आयुष्य कसं होतं आणि स्वामींच्या सेवेत आल्यानंतरचं आयुष्य कसं आहे. आणि हे बदल जर तुमच्या आयुष्यात झाले तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका की जेणेकरून तुमच्या हातूनही जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडतील आणि त्यांचं जे काही दुःख असेल, संकट असेल ते दूर होऊन त्यांचा आत्मा तुम्हाला नक्की दुवा देईल. तर चला मग हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, स्वामी सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.